छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांची तीनशे सदुसष्टवी जयंती मोठ्या उत्साहात अकरा मे ते चौदा मे दरम्यान साजरी केली जाणार असून अकरा मे दोन हजार चोवीस रोजी महिलांच्या शुभ हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावर्षी मंडळाने छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती ही सर्वांच्या मनामनात, घराघरात व प्रत्येक गावागावात या ब्रीदवाक्याने सगळीकडे साजरी होण्यासाठी मंडळ प्रयत्नशील आहे. यंदाच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या पंचवीस मूर्त्या वाटप करण्यात येणार असल्याची माहिती छात्रवीर प्रतिष्ठानचे प्रमुख शिरीष जगदाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
छात्रवीर प्रतिष्ठानची स्थापना दोन हजार सोळाला झालेली असून हे नववं वर्ष छात्रवीर प्रतिष्ठानचं आहे. छत्रपती संभाजी शिवाजी महाराज चौकात दर सालप्रमाणे यावेळेस अकरा मेला मूर्तीची प्रतिष्ठापना छात्रवीर प्रतिष्ठानतर्फे आहे. त्याचप्रमाणे अकरा मे ते चौदा मे विविध सामाजिक कार्यक्रम आपण घेतो. ह्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती घराघरात, मनामनात आणि गावागावात ह्या ब्रीदवाक्याने पंचवीस मूर्त्यांचं वाटप हे सोलापूर, धाराशिव आणि कर्नाटकमधले दोन विजापूर आणि गुलबर्गा इथे होणार आहे. तिथले मंडळ येणार आहेत. त्याचं वाटप बारा मेला संध्याकाळी सात वाजता छत्रपती संभाजी शिवाजी महाराज चौकात आपल्या मंडळाच्या येथे होईल. दर सालप्रमाणे हे दुसरं वर्ष आहे मूर्ती वाटपचं. मागच्या वर्षी आपण अकरा मूर्त्या वाटप केलं होतं. त्याचा प्रतिसाद पाहून ह्या वर्षी आपण मंडळाने पंचवीस मूर्त्याचं वाटप यावेळेस ठेवलेलं आहे. आणि महाराष्ट्रात संभाजी महाराजांच्या मूर्त्या कुठल्या तर मंडळाला वाटण्याचं हे पहिलंच आपलं मंडळ आहे जे मागच्या वर्षीपासून आपण करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्त्या महाराष्ट्रात कुठलंही मंडळ देत नाही प्रतिष्ठापनेसाठी.
वैभव गंगणे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांची जयंतीनिमित्त निघणाऱ्या मिरवणुकीत डॉल्बीचा वायपट खर्चाला फाटा देत पारंपरिक पद्धतीने मर्दानी खेळाचे सादरीकरण झाले तर आम्ही नक्कीच त्या मिरवणुकीचे स्वागत करू, असं आवाहन त्यांनी केलं. या पत्रकार परिषदेत श्याम कदम, लहू गायकवाड, वैभव गंगणे, प्रकाश ननवरे आणि असंख्य शिवशंभू भक्त उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.